कर करूनिया कर मी तुझ्या चरणाशी वंदन करी तो मी तव कायशी ठेवूनया कर मी तुझ्या चरणाशी वंदन करी तो मी तव कायशी भेटीला सुसले देवाता दर्शनादे वाट मोकळी सारा संसार आता तुला पाहण्याशी नको धरू एका अप्रकट ठेऊनिया कर मी तुझ्या चरणाशी वंदन करी मी तव कायशी तव कायशी संत तव जाणती तव चालती नवार करी ज्ञात या तत्वाशी सार विश्वाची रूप पाहिलं सर्वां अनुभूती सर्वांशी या कर मी तुझ्या चरणाशी वंदन करी तुम्ही तव तवकायशी तव देवा समतत्वधारक तुम्ही असती प्रगट भावे देवा सर्वांपुढती पंढरीच्या वारीचे सर्वास धरती त्या देवा दर्शन जगवाट पाहती ठेवून या चरणाशी वंदन करी तो मी कायशी तव कायशी जय हरी